महाराष्ट्र राज्यात सोलापूर शहर एक अग्रगण्य शहर म्हणून गणला जातो आहे सोलापूर शहर हे खरं म्हटलं तर एक, एक टेक्स्टाईल गार्मेंट इंडस्ट्रीचा शहर तसेच आता सध्या या शहराला एक विशेष म्हणजे पर्यटन केंद्र व्हावे म्हणून ही सुद्धा या शहराकडे पाहिलं जात आहे मेडिकल हब म्हणून हीसुद्धा गणला जातो आहे असे या सोलापूरच्या विविध घडामोडीचा जो वेध घेणारे अनेक चॅनल्स आहेत त्यात जनदर्पण हीसुद्धा एक चॅनल मुख्य परत्वे कार्य करीत आहे विविध प्रश्नांचा वाचा फोडणारे जनसामान्यांच्या प्रश्नांची सोडवण करणारे एक लोकप्रिय न्यूज चॅनल म्हणजे जनदर्पण चॅनल जनदर्पणच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो आणि जनदर्पण जे पाहणारे आहेत सर्व त्या सुद्धा मनस्वी मी शुभेच्छा देतो आभार व्यक्त करतो नवीन वर्षाच्या शुभेच्छाही देतो थांबतो धन्यवाद